खरं तर आपल्या महाराष्ट्राला संताची भूमी म्हटलं जातं ना, तर ते खरंच आहे. किंवा छत्रपती शिवरायांचे मावळे, भीमाचे सैनिक जे आहेत ते खरंच आहेत. कारण आज जर जनतेचा सपोर्ट सूरज चव्हाणला लाभला नसता तर सूरज चव्हाण इथपर्यंत पोहोचणं शक्य नव्हतं. पण खरंच आपली महाराष्ट्रातली जनता खूप प्रेमळ आहे, खूप साधी भोळी आहे आणि खूप दयाळू पण आहे. कारण एखाद्यावर वेळ आली तर ती संकटाला धावून जाणारी जनता आहे. खरंच संताची भूमी आहे. आणि आज ह्या जनतेच्या सपोर्टमुळं सूरज चव्हाण ट्रॉफी जिंकलेला आहे. आणि जनतेनं सपोर्ट, तर जनता सपोर्ट कुणाला करती, तर खरंच जी कोण साधं भोळं असतं, सरळ आणि शांत स्वभावाच्या लोकाला खरंच जनता सपोर्ट करते. आणि यापैकी सूरज चव्हाणचा सगळ्या ह्याच्यात सूरज चव्हाण एकतर साधा भोळा स्वभाव होता, परिस्थितीनं गरीब होता, खूप म्हणजे बिकट परिस्थितीतून तो पुढं आलेला होता. त्यामुळं आणि खरंच त्याची देवावर खूप भक्ती होती, म्हणून देवानं पण त्याची प्रार्थना ऐकली आणि जनतेनं पण सपोर्ट केला आणि त्यामुळं आज सूरज चव्हाण ट्रॉफी जिंकू शकला. तर खरंच पहिलं तर आपण सूरज चव्हाणचं अभिनंदन करू. आयुष्यात भावा असंच पुढं जात राहा आणि तुला खूप यश येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि सूरज चव्हाणला जे जनतेनं सपोर्ट केला त्या जनतेचे पण मनापासून आभार. आणि सूरज चव्हाणनं हे पण आणि बिग बॉसनं दाखवून दिलं की अंगात कला असणं खूप महत्त्वाचं आहे.